नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, Sanatan Satya चॅनल तुम्हाला वास्तव जीवनामध्ये घेऊन जात असतो, खरी श्रद्धा शिकवत असतो, अंधश्रद्धेपासून तुम्हाला दूर ठेवत असतो. आणि अशातच एक प्रश्न उपस्थित झालेला आहे, तो म्हणजे ज्यांच्या अंगामध्ये संचार होतो, ज्यांच्या अंगामध्ये हवा येते, वारे येते, हाजरी येते, विविध भागामध्ये याला वेगवेगळे शब्द आहेत, अशा लोकांनी इतरांच्या पाया पडावे का? म्हणजे असा अर्थ आहे की ज्यांच्या अंगात हवा येते, संचार येतो, त्यांनी इतरांच्या पाया पडायचं नाही. आता असं का? तर कळत नकळत असा विषय असतो की यांच्या अंगात येतंय म्हणजे यांच्या शरीरामध्ये देव आहे, किंवा कळत न कळत या प्रथेचा निर्देश कुठं आहे की कळत न कळत हे देव आहेत आणि यांनी पुढच्या व्यक्तीच्या पाया पडणं म्हणजे हा त्या देवाचा अपमान आहे. आणि हे खरं आहे का किंवा ही प्रथा योग्य आहे का, यावरती आपण आज प्रकाश झोत टाकणार आहोत. बंधू भगिनींनो, सर्वप्रथम यूट्यूबच्या इतिहासामध्ये ज्यांच्या अंगामध्ये हवा येते, वारे येते किंवा संचार येतो, अशा लोकांची बाजू घेणारे व्हिडिओ सर्वात प्रथम Sanatan Satya चॅनलने टाकायला सुरुवात केली आणि त्याची कॉपी इतरांनी केली. म्हणजे पहा, अंगात येणाऱ्या लोकांची सर्वजण टिंगल करतात, निंदा करतात, कीर्तनामधून सुद्धा या लोकांच्या विरुद्धात बोललं जातं, कोणी मानिक मानसिक त्रास आहे असं म्हणतं, कोणी विकार झालाय म्हणतं, कोणी ढोंग केलाय म्हणतंय, तर कोणी वेगवेगळ्या पद्धतीनं अंगात संचार येणाऱ्या लोकांची निंदा करत असतं. आणि या लोकांची बाजू घेणारा व्हिडिओ यूट्यूबच्या इतिहासामध्ये Sanatan Satya यूट्यूब चॅनलनं पहिल्यांदा सुरुवात केली. तसेच यामध्ये अंगात येणारे संचारांचे वेगवेगळे प्रकार कसे असतात हे सुद्धा पहिल्यांदा यूट्यूबच्या इतिहासात मी सांगितलेलं आहे की चार ते पाच प्रकार असतात अंगात वारे येण्याचे, ते ओळखायचे कसे काय हे मी टाकलेलं आहे. तर आज एक प्रश्न उपस्थित झाला आहे की या लोकांनी पाया पडायचं नाही कारण अंगात देव येतोय. तर सर्वप्रथम मला तुम्हाला एक सांगावंसं वाटतंय, अंगात संचार येणे म्हणजे पूर्णपणे देव तुमच्या अंगात येतोय या भ्रमात राहू नका. अगदी अल्पांश शरीरामध्ये प्रवेश करत असतो किंवा भक्तीची उत्कट अवस्था दाटून येत असते आणि त्याला आपण संचार आला असं म्हणत असतो. आणि ती थोड्या वेळासाठीच असते आणि चार मिनटं, पाच मिनटं, दहा मिनटं जो काही काळ असेल तेवढ्या काळापुरतीची अवस्था असते. या अवस्थेच्या नंतर ज्याच्या अंगात संचार होतोय ती स्त्री असो पुरुष असो, ती एक सामान्य व्यक्तीच असते, मनुष्यच असते, देव नाही. आता प्रश्न येतो की आपण इतरांच्या पाया पडतो ते का पडतो? सर्वप्रथम पाया पडून घेणाऱ्या माणसापेक्षा पाया पडणारा माणूस श्रेष्ठ असतो, कारण त्याची श्रद्धा, विश्वास आणि नम्रता ही सर्वात मोठी असते, म्हणून तो झुकत असतो, पाया पडत असतो. आपण कोणाच्या वयाला पाया पडत असतो, आपण कोणाच्या कार्याला पाया पडत असतो, आपण कोणाच्या गुणाला पाया पडत असतो. आणि हे काहीच नसलं तरी देखील समोरच्याच्या व्यक्तीच्या शरीरामध्ये देखील ईश्वर आहे, माझा लाडका परमेश्वर आहे, म्हणून देखील आपण पाया पडत असतो. मग यामध्ये बरेच आहे, गुरुजन असतील, नाते असतील, आई वडील असतील, बरंच काही, तुम्ही कुणाच्याही पाया पडू शकतो, हा प्रश्न नाही. परंतु पाया पडणारी व्यक्ती छोटी असते हा गैरसमज पहिल्यांदा काढून टाका. आता अंगात येणारी व्यक्ती सुद्धा सामान्य व्यक्तीच आहे, ती देव नाही. त्यामुळं ती व्यक्ती इतरांच्या पाया पडू शकत नाही हा गैरसमज ठेवू नका किंवा ज्याच्या अंगात येतंय त्यांनी स्वतःला काही समजण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही एक सामान्य व्यक्तीच आहात. थोड्या वेळासाठी जे होतंय ते होतंय, परंतु तुम्ही स्वतःला असं काही स्पेशल समजू नका. आपली भारतीय संस्कृती जपा. आपण इतरांच्या पाया पडत असतो. पंढरपूरला जर तुम्ही गेला वारीमध्ये तर इथं वयस्कर लोकसुद्धा लहान मुलांच्या पाया पडत असतात, लहान मुलं वयस्कर लोकांच्या पाया पडत असतात. तुझमे राम मुझमे राम, तुझ्या ती विठ्ठल माझ्या ती विठ्ठल, ही त्याच्या पाठीमागची भावना असते. जो ताठून असतो ना, जसं की हिंदीमध्ये एक शेर आहे, झुकता वही है जिसमें जान है, अकडना तो मुर्दे की पहचान है. जो झुकतो ना त्याच्यात जीव आहे तोच झुकतो, मुर्दा आकडतो. काही काही लोक अहंकारापोटी मस्तीमध्ये असतात, त्यांना खूप अहंकार असतो, मी कोणीतरी महाराज, मी कोणीतरी गुरुवर्य, मी कोणीतरी मी कोणीतरी. कोणी नाहीस तू. पहिल्यांदा लक्षात घ्या, तुम्ही कोणी नाही. तुमच्याजवळ जर नम्रता नसेल तर तुम्ही शून्य आहे. एका कुत्र्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काहीच फरक नाही. नम्रता असावी लागते आणि जितकी व्यक्ती मोठी असते तितकी तिच्यात नम्रता असते, म्हणून ती मोठी असते. आणि जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही मोठे नाही. त्यामुळं ज्यांच्या शरीरामध्ये संचार होतो अशा व्यक्ती कोणाच्याही पाया पडू शकतात, कारण त्या सामान्य व्यक्तीच आहात. ज्या वेळेला संचार होतो त्यावेळेला संचार तर समोरच्या कुठल्या व्यक्तीच्या पाया पडत नाही, हे तर सरळ सरळ की संचार आल्यानंतर पाया पडत नाही. परंतु ज्यावेळेला तो संचार निघून जातो त्यावेळेला तुम्ही कोणाच्याही पाया पडू शकता किंवा तुम्ही कोणाकडूनही पाया पडवून घेऊ शकता. हा विषय ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा आहे. परंतु पाया पडण्याचा अवसर विसरू नका. ही आपली भारतीय संस्कृती आहे. नम्रता, त्याग, शालीनता, विनय हे सर्व सद्गुण ज्याच्यात असतात ना, तो दोन्ही हात जोडून पाया पडतो. तो असा मुर्द्यासारखा आकडून नाही बसत, तो झुकतो, पाया पडतो. आणि यातूनच आपली संस्कृती आणि संस्कार दिसत असतात. त्यामुळं तुमच्या अंगात येत आहे म्हणून तुम्ही कोण आहात हे आजपासूनच डोक्यातनं काढून टाका आणि नम्रता ठेवा. आणि आपण कोणाच्याही पाया पडू शकता. आता कोणाच्या पाया पडायचं आणि कोणाच्या पाया पडायचं नाही ही तुमची इच्छा, ही काही माझी जबरदस्ती नाही. परंतु तुम्ही पाया पडू शकता, तुम्ही देव नाही. आणि जर तुम्हाला देव व्हायचं असेल तर तितिक्षा, प्रतीक्षा, श्रद्धा, विश्वास, त्याग, कष्ट याच्या जीवावरती मनुष्य देखील देव होऊ शकतो. परंतु आपण गुणाला पाया पडतो, गुणाला, त्याच्या चांगले गुण आहेत पाया पडतो. आपण गुरूंच्या का पाया पडतो? त्यांचा निस्वार्थपणा, त्यांचा त्याग, त्यांची प्रतीक्षा, तितिक्षा, त्यांची भक्ती, त्यांची नम्रता याला पाया पडत असतो. म्हणून पाया पडणं ही फार चांगली गोष्ट आहे. ताटू नका, गर्व करू नका आणि अहंकार देखील करू नका. त्याचबरोबर माझी आपणा सर्वांना नम्र विनंती आहे की दर महिन्यामध्ये मी ध्यानधारणा योग शिबिर घेत असतो. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये भक्तीच्या सर्व अवस्था शिकवल्या जातात, संचार मोकळा केला जातो, दुष्टशक्ती निघून जातात, सुरक्षा कवच निर्माण केलं जातं, भरपूर काही शिकवलं जातं. आणि या मार्च दोन हजार चोवीसचं शिबिर आहे सतरा तीन दोन हजार चोवीस. ताबडतोब रजिस्ट्रेशन करा. ज्यांना मार्चला जमणार नाही त्यांनी एप्रिलला या. एप्रिलची तारीख अजून फिक्स नाही, परंतु दर महिन्यात असतं. या खालील फोन नंबरवरती आपण संपर्क करू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.